महाराज, याला काही वेगळं शिक्षण घ्यावं लागत नाही. माझ्या आईकडनं, माझ्या बाईकडनं संसार करायला शिकावा. आणि बाई ताकद असली ना, बाईनं संसार धडका करावा, नेटका करावा. जगाचा बाप तुकोबाच्या अगोदर आवलीसाठी आला दादा. आला का नाही? आला का नाही? दोन बायका होत्या तुकोबाला. तुम्ही लय कान देऊन ऐकू नका, तुमच्यात आणि त्यांच्यात फरक आहे. हा, हे लगे हो, तुम्ही तुम्ही बरोबरी होतास की हे देवाची आणि संताची बरोबरी करायला जायचं नाही आपल्यासारख्या माणसाने. आपण हे शानी माणसं नाही दादा. आणि विनंती माझी रे, खरंच बाईची कदर करा बाबांनो, नाही तर लय अवघड होईल एक दिवस. अरे बायको मेल्यावर बायकोची किंमत कळते, मरूस तर कशाला मारता तिला. अरे विनंती थोडी करत झाले, काही लागत नाही दादा. सन्मानानं वागवा तिला, फक्त चार माणसात तिचा अपमान करू नका. तिला सन्मानानं वागवा, तिला पैसा अडका सोनं नाणं कमी द्या, पण जो पुरुष आपल्या बाईला सन्मान देतो ना, ती बाई त्याच्या घराचं गोकुळच करते, हा विश्वास मात्र मीही तुम्हाला देऊ शकतो. वाजवा टाळ्या, वाजवीत जा, कधीतरी आम्हाला बी चांगलं म्हणीत जा, आमचं सगळं झोमतं तुम्हाला, आम्ही तुम्हाला कुठल्या क्षेत्रात नको. हा बाई कुठल्या क्षेत्रात नको तुम्हाला. तुमचं म्हणजे तुमचं तुम्हाला आता विषय लांब आलो ग, तुम्हाला कीर्तनात सुद्धा बाई जमत नाही. हा लय तुम्हाला वाईट वाटतं दादा. अरे कीर्तन करणारी बाई आहे ही नजरच कशाला ठेवताय? अरे कीर्तन करणारा कीर्तनकारच आहे, याच नजरेनं कीर्तन ऐकत जा ना, कशाला वेगळं कीर्तन ऐकावं लागतंय? हो, ते लय बाईवर एक लय पॉइंट असतो बाबा. एवढं बा-, बंद करा बाबा, या विनंती माझी, कारण आपण तसे नाही बरं. लय छान धर्मात जन्माला आलो आपण, हिंदू आहे आपण. शाहिस्ता खानाच्या लाल महालाच्या अंड्यात शाहिस्ता खानाच्या बहिणीची पोरगी भीतीनं कुठतरी लपली. शाहिस्ता खानाची बायको पळत पळत आली. जहाँपना जहाँपना मुझे लगता है शिवा के मावलों ने बदले की आग में लड़की उठा ली. शाहिस्ता खान शत्रु है, पण बायकोला सांगतो बेगम जबान को लगाम दे, शिवा के मावले है वो, ऐसी उनकी परवरिश नहीं कि औरत की तरफ गंदी नजर डाले, औरत जात की इज्जत करने वाले लोग हैं वो, बेटी नहीं उठाते. कौतुक त्या बायकोला वाटलं. क्या लगता है आपको जहाँपना, तुमने उनकी बहू बेटियां उठाई, यहाँ तक उनकी इज्जत तक लूट ली, उस वक्त तुमने नहीं सोचा वो औरत है उसका क्या कसूर. अगर तुमने उनकी औरतों को जलील किया तो शिवा बदला नहीं लेगा? बेशक लेगा बेगम, क्यों नहीं लेगा? खुदा का शुक्र है उंगलियों पर जान चली गई, नहीं तो गर्दन से जाता, सीधा नहीं वो बंदा. इन आंखों ने देखा है, बेटी उनकी हो या अपनी, औरत जात के धर्मजात नहीं देखते वो, वो किसी भी मुल्क की हो, कितनी भी सुंदर क्यों ना हो, आगे से समर्पित करने वाली भी क्यों ना हो बेगम, शत्रु की भी क्यों ना हो, हर औरत जात को भगवान का दर्जा देने वाले हिंदू है वो, औरत जात का सम्मान करते हैं, शत्रुता नहीं निभाते औरत की तरफ.
मायबापा हो, शत्रूलाही विश्वास वाटावा असं चारित्र्य ज्या राजाचं त्याचे वारसदार आहोत आपण. आपल्या नजरेत तेवढंच पावित्र्य, तेवढीच प्रखरता आणि तेवढंच कर्तृत्व हवं ना. आणि जर असेल, धन्य माता पिता तयाचे भाग्य येते खूप. तयाचा हरिक. कायम पोरीला सांगता, बाई संध्याकाळ झाली की फार लांब जायचं नाही, अगं पोरगी आहेस तू, नजर भर करून बघायचं नाही, पोरगी आहेस तू, मोठ्याने हसायचं नाही, अगं पोरगी आहेस तू, याची जाण कायम बाळगायचीस. कधी पोराला सांगितलंस का ग, अरे पोरगा आहेस तू, हिंदू आहेस तू, ज्ञानोबा तुकोबांचा वारसदार आहेस तू, अरे नग्न पोरगी तुझ्या नजरेसमोर उभी राहिली तर तू तिला ताईच म्हणावं, एवढे चांगले संस्कार असावे तुझ्यात, तर योग्य पुरुष आहेस. पुढच्या पोरीची अवस्था कशाला बघताय, तुमच्या नजरेचं काय? शब्द कळला ना माझा तुम्हाला? खरं या गोष्टीचा विचार करा ना तुम्ही, नाही केलाय कधी? करा, विनंती आहे माझी, हा भेदभाव नको. तर ती तुकोबांच्या दोन पत्न्या लक्षात आहे ना, ठेवीत जा महाराज. तुकोबाला दोन बायका. पहिल्या पत्नीचं नाव रखमाबाई, दुसऱ्या पत्नीचं नाव जिजाबाई. पहिली पत्नी श्रीमंताची, दोन्ही दोन्ही पत्नी श्रीमंताच्या घरच्या. ती आवली तर पुण्याचं सासरे तुकोबारायचं, गुळवे सावकाराची पोरगी तुकोबारायची बायको आवली. अहो छत्तीसशे एकर ऊस होता तिच्या बापाचा पुणे जिल्ह्यात, चांदवडच्या डोंगरात नाही, जागेला किंमत आहे ना मला. चौदाशे पंचवीस माणसं वन टाइम हाताखाली जिच्या वडिलांच्या. पण काय स्वभाव नम्र, नवऱ्याच्या घरी मिठासोबत भाकरी खायची, तक्रार नव्हती करत, फाटक्या लुगड्यावर संसार करायचे. संत कोणाला म्हणावं ना, जगद्गुरु तुकोबाराय एकच लुगडं होतं. परिस्थिती, तुकोबाराय गरीब होते असं नाही, हा भ्रम काढा डोक्यातला. पासष्ट लाखाची सावकारकी तुकोबांची पावणे चारशे वर्षापूर्वी. त्या जावळी खोऱ्यात सगळ्यात मोठे सावकार तुकोबारायच होते. आणि तुकोबारायांची वंशज अखंडितपणे सावकारकी करत आलेले होते. पंचवीस बैलगाड्या तुकोबांनी कर्जपत्राच्या इंद्रायणीत बुडवल्या. या जगातले शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणारे पहिले महापुरुष जगद्गुरु तुकोबाराय ही श्रीमंती जगद्गुरु तुकोबांची होती. तुकोबाराय गरीब नव्हते. तुकोबांनी ऐश्वर्य पायदळीत उडवलं, त्या देहूला सगळं देऊन टाकलं, स्वतःची पहिली बायको आणि दोन लेकरं अन्न अन्न करून दिली. हे लक्षात घ्या, हे तुकोबांनी स्वतःनी वडवून घेतलं. म्हणजे ते गरीब, थोडा कॉमन सेन्स आपण विचार करू प्रॅक्टिकल. दुसरी बायको असताना एवढ्या श्रीमंतांना दिली म्हणजे तुकोबाराय किती श्रीमंत असते, लक्षात येतंय? कोणी आपण बराबरीच्याच माणसाशी सोयरीक करतो की नाही? जर तुकोबाची दुसरी पत्नी असताना जर एवढी श्रीमंताची पोरगी ह्यांनी तुकोबांच्या पदरात टाकली म्हणजे तुकोबारायची श्रीमंती.
कितीतरी पटीनं त्यांच्यापेक्षा मोठीच असणार आहे. मग या विषयाकडे जगद्गुरु तुकोबाराय गरीब नव्हते. अर्थात त्यांनी ऐश्वर्य पायदळी तुडवलं जगाच्या बापाच्या नामाच्या पलीकडे आणि समाजाच्या सेवेच्या पलीकडे त्यांनी मोठं काही मांडलं. हे शिका, हे गरजेचं आहे या विषयाकडे. मग ते जगद्गुरु तुकोबाराय सामर्थ्याने ती आवली माता रखमाबाई, तुम्हाला म्हणलं पहिल्या दुष्काळात गेल्या. दादा, श्रीमंतीचा परमार्थात विचारच करू नका तुम्ही. ज्या नाथबाबांचा अभंग मी घेतला त्या पैठण निवासी नाथबाबांच्या घरी आलेला पाहुणा सोन्याच्या ताटात आणि चांदीच्या वाटीत जेवायचा. सगळ्या संतांमध्ये श्रीमंत नाथबाबा आहेत, फार श्रीमंती नाथबाबांची. अशी माणसं हजारो कीर्तनाला यायची, नाथबाबा धनधान्य वाटायचे त्यांना. नामदेवरायांची बायको राजाई एवढ्या श्रीमंताच्या घरची पोरगी होती, पावणे तीनशे किलोचा पलंग, पावणे तीन क्विंटलचा सोन्याचा पलंग, सोन्याचा राहिलं माझ्याकडनं, सो सोन्याचा पलंग त्यांना आराम करायला होता. किती जागिरी असेल पण नवऱ्याला जी शिवाय बोलत नव्हती. तुमचं बरं आहे ना? विचारलं तुमच्या तोंडाकडे बघून तसं बरंच वाटतंय मला. एवढी श्रीमंत घरची पोरगी होती राजाई माता. आणि नामदेवराय दामू शेटांचा मुलगा आहे, एवढ्या श्रीमंताची पोरगी त्यांना बायको भेटली म्हणजे खरं. हे सगळी श्रीमंतीचा तुम्ही इथं विचारच करायचा नाही, कारण आमच्याकडे श्रीमंतीची व्याख्या जरा वेगळी. विपदो विपदो नैव संपदो न च संपदा विपदः विस्मरणं विष्णू संपन्नारायण स्मृती. विपत्ती म्हणजे विपत्ती नाही, संपत्ती म्हणजे संपत्ती नाही. भगवंताला विसरणं ही सगळ्यात मोठी विपत्ती आहे. भगवंताला मनात साठवता येणं ही सगळ्यात मोठी संपत्ती आहे. ज्याला जपता आली तो धनवान आहे. आमच्या भाषेत परमार्थ हे महाधन जोडी देवाचे. त्याच्यामुळं आमच्यासाठी धनवान काय? चरणी जगन्नाथा. ज्याचं मन जगाचरणी रमलं तो सगळ्यात मोठा धनवान आहे. म्हणून संतांची तुम्ही व्याप्ती याचा विचारच करू नका. सगळे संत सामर्थ्याने श्रीमंतही, वैभवशाली आणि सगळ्यात मोठे नम्र सुद्धा. मग ती तुकोबारायांची दुसरी पत्नी आवली माता. अहो तुकोबारायांच्या घरी काय झालं असेल, दारिद्र्यता आल्यामुळे एकाच लुगड्यावर संसार करायच्या. पहिले काही जी जुनी माणसं आहेत म्हणजे पुरुष दगडाच्या शिळेवर आंघोळ करायचे आणि बायका कुठेतरी आडोशाला आंघोळ करायच्या. मग त्या कणगे, कणिक कळतं तुम्हाला, कणिक धान्य ठेवण्यासाठी जे वापरलं जायचं ते, हां आता राहिलं नाही तर कणगी असायच्या. त्या कणगीच्या आडोशाला आवली माता आंघोळ करत होत्या. लुगडं त्यांनी त्या कणगीवर ठेवलं होतं, ऑलरेडी जीर्ण झालं होतं, थोडंफार फाटलेलं होतं. दारात एक एकवीस बावीस वर्षाची तरुणी आली. तुकोबाराय भजनात रमलेले होते. त्या तरुणीनं तुकोबारायांना म्हणावं, तुकोबा फार ऐकलं तुमच्याविषयी, तुमच्या दर्शनाची आस होती, तुम्हाला भेटलं म्हणजे पांडुरंगाला भेटल्यासारखं असं प्रत्येकाच्या मुखातनं आलं. म्हटलं शेवटचं दर्शन घ्या. काय झालं बाई, एवढी व्यथेत का आहेस, एवढी व्यथा कशाची आहे तुला, एवढी त्रासदायक का दिसतीयस? तुकोबा लहान वय असताना लग्न झालं आणि लग्न होऊन काहीच वर्षांमध्ये नवरा सोडून गेला. नवरा मेला याचा सगळा दोष समाजाने आणि कुटुंबाने माझ्याच मस्तकी मारला. मीच कपाळ करंटी, मीच उलट्या पायाची, मीच अलक्ष्मी असं म्हणून मला घराबाहेर काढलं. पोटाशी पोरगं होतं, मरण्याचा फार वेळा विचार आला, पण पोराकडे बघून शांत राहिले. विचार केला, ज्याचा बाप गेला त्याची आई गेली तर या लेकराला कोण सांभाळणार आहे?
खरं सांगू, कुठल्याच शास्त्रात, आपल्या हिंदू धर्माच्या कुठल्याच शास्त्रात लिहिलं नाही, जे सहा शास्त्र आपल्याकडे आहेत, की बाईचा नवरा गेल्यावर बाईला कमी किंमत द्यायची. हे कुठंच लिहिलेलं नाही, पण तरीसुद्धा आम्ही कमी किंमत देतो. जिचा नवरा गेला, नवरा गेल्याचा दोष आपण तिला देतो. तिने सवाशिनीला कुंकू लावायचं नाही, तिनं कुणाचं औक्षण करायचं नाही, तिनं चांगल्या कार्यक्रमाला पटकन पुढे बसायचं नाही, तिने देवपूजायला पुढे बसायचं नाही, बसायचं नाही. हे चालतं आपल्यात आणि हे चुकीचं आहे. माझा साधा प्रश्न आहे बाई म्हणून तुम्हाला, नवरा जायचा किंवा राहायचा बाईच्या हातात आहे? आणि जर असतं बाईने मरू दिलं असतं तिच्या अगोदर? नाही, बरोबर ना? बाई म्हणून मला सांगा, नवरा सोबत असताना संसार करायचा अवघड आहे का नवरा गेल्यावर एकटीनं संसाराचा गाडा ओढायचा अवघड आहे? नवरा सोडून गेल्यावर एकटीनं संसाराचा गाडा ओढायचा हे मान्य आहे? मग जी बाई स्वतःचं सत्व, स्वतःचं पातिव्रात्य हे सगळं सांभाळून स्वतःच्या खांद्यावर आपल्या लेकरांच्या संस्कारांचा भार घेत आपलं कुटुंब नावलौकिकाला नेते, जी बाई लेकरांना त्यांच्या पायावर उभा करते, जी बाई पंढरपुराचा विठ्ठल आणि रखमाई दोन्ही जबाबदाऱ्या पार पाडते, तिला एका कुंकवाच्या टिकल्यामुळं कमी किंमत देणं कितपत योग्य आहे? आणि हे तुमच्या तरी बुद्धीला पटतं का? कोणीतरी म्हटलं, जी बाई नवऱ्याच्या आधी जाते ती सौभाग्यवती, मान्य ना मला, पण जी नवऱ्याच्या नंतर जाते ती गंगा भागीरथी, तिचा अधिकार महादेवाच्या मस्तकावर. नवऱ्याच्या आधी जाणारी जर विठ्ठलाच्या चरणाशी राहत असेल तर